चला तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. पोलीस भरती, तलाठी भरती अशा विविध स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, नक्की शेवटपर्यंत पहा.
आजचा पहिला प्रश्न, गंगटोक ही खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? पर्याय A Tripura, B Mizoram, C Sikkim आणि डी मणिपूर. उत्तर आहे सी सिक्कीम. पुढचा प्रश्न, कर्कवृत्त टिंबटिंब या राज्यातून जात नाही. A Madhya Pradesh, B Paschim Bengal, C Rajasthan, D Odisha. उत्तर आहे डी ओडिशा. पुढचा प्रश्न, विषुववृत्ताला दोन वेळा छेदून जाणारी नदी कोणती आहे? पर्याय A Amazon, B Congo, C Missouri, D Orange. उत्तर आहे ए अमेझॉन. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? पर्याय ए एक एप्रिल, पर्याय दोन सात एप्रिल, पर्याय तीन एक मे, पर्याय चार सात मे. उत्तर आहे बी, पर्याय बी, उत्तर आहे सात एप्रिल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात दगडी कोळशाचे सर्वात मोठे साठे कोठे आढळतात? A Kolhapur, B Solapur, C Navapur, D Ballarpur.
उत्तर आहे डी बल्लारपूर. तुमच्यासाठी एक सुंदर आणि सोपा प्रश्न आहे. अशी कोणती गोष्ट आहे जी पाण्यात टाकली तरी ओली होत नाही? उत्तर कमेंट करायचं आहे. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.